मी अशोकराव काळे, राहणार पुणे. मी जगद्गुरू संत तुकाराम महाराज जनसेवा प्रतिष्ठानचा अध्यक्ष आहे महाराष्ट्राचा. संस्थेच्या वतीने वारी आपल्या दारी, संत तुकारामांचं समाज प्रबोधन घरोघरी अशी एक संकल्पना महाराष्ट्रामध्ये मांडली. मराठी भाषेचं संवर्धन करा, मराठी भाषा वाचली पाहिजे, वाढली पाहिजे. मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी जगद्गुरू संत तुकारामांचं निवडक 25 अभंगाचा एक छोटंसं पुस्तक तयार केलेलं आहे, अभंग 25. त्या अभंग 25च्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या 2 कोटी विद्यार्थ्यांना या पुस्तकाचं वाटप केलं जाणार आहे. त्याच्यातून मराठी भाषेचं संवर्धन करा ही संकल्पना त्याच्या पाठीमागे आहे. आणि आता महाराष्ट्रातल्या जेवढ्या जिल्हा परिषदेच्या शाळा असतील, इतर शाळा असतील, प्रत्येकाने हे वाचन करावं, मराठी भाषा वाचवावी, वाढवावी ही संकल्पना या संस्थेची आहे.
रामकृष्ण हरी. मी संतोष रोकडे, कासरसाई, पुणे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज प्रतिष्ठान पुणे या संस्थेमध्ये, या संस्थेतर्फे आमचं कार्य चालू असतं पूर्ण महाराष्ट्रभर. हळूहळू त्याचा पूर्ण प्रसार पूर्ण भारतभर, परदेशामध्ये पसरवायचा आहे, हा आमचा संकल्प आहे. या संस्थेचा मेन उद्देश काय आहे की मराठी भाषेचं संवर्धन. जे तुकाराम महाराजांनी जे आपल्याला शिकवलेलं आहे, पण ते त्यांचे विचार अजून लहान मुलांपर्यंत पण गेले तर ती लहान मुलांची संस्कृती म्हणा, वागण्याची पद्धत, कदाचित भविष्यात त्यांना तो खूप मोठा आधार होईल. त्याच्या मागे त्यांना पुढे जाण्यासाठी ते एक मोठं धार्मिक आधार होईल त्याच्याबरोबर आणि त्यांचा आत्मविश्वास वाढेल. याच्यासाठी शालेय अभ्यासक्रमामध्ये म्हणा किंवा तुकाराम महाराजांचे निवडक अभंग जे विद्यार्थ्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद देतील अशा तऱ्हेचे अभंग शालेय उपक्रमात घेण्याचे या आमच्या संस्थे.
संस्थेच्या वतीने आणखी एक मुद्दा म्हणजे महाराष्ट्रामधल्या सगळ्या IAS, IPS, IFS, IRS अधिकाऱ्यांना जगद्गुरू संत तुकारामांची पवित्र गाथा, अभंग पंचवीशी आणि संत तुकारामांची पवित्र पगडी घालून त्यांचा सत्कार करून ही संकल्पना सगळ्यांच्या गळी उतरवण्याचा हा एक मोठा प्रकल्प आपण सादर केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत 350 IAS आणि IPS अधिकाऱ्यांना या संदर्भामध्ये तुकारामांची गाथा आणि पवित्र पगडी देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. आतापर्यंत जगद्गुरू संत तुकारामांच्या या अभंग गाथा आतापर्यंत 55,000 प्रती वाटप झालेल्या आहेत. आणि आपल्या ही संकल्पना आहे अभंग पंचवीसशे 2 कोटीची, आतापर्यंत 11 लाख प्रती आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये वाटप झालेली आहे. आणि सातत्याने हा उपक्रम महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक गावोगावी ही संकल्पना मांडण्याचा आमचा संकल्प आहे.